आगार प्रमुखावर कारवाईसाठी कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव एस टी आगाराचे प्रमुख गोविंद जवंजाळ व आणखी तीन कर्मचाऱ्यांच्या विरोधात एस टी बस महिला वाहकाच्या विनयभंग प्रकरणी गुन्हा दाखल असताना बदली किंवा त्यांच्याविरुद्ध एस टी प्रशासनाने कुठलीही कारवाई केली नसल्याने त्यांच्याविरुद्ध कारवाई व्हावी आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांचे निराकरण व्हावे यासाठी मागील चार दिवसांपासून शेगाव बस स्थानकासमोर एस टी कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण सुरू आहे विभाग नियंत्रक या आरोपींच्या बचावासाठी प्रयत्न करीत असल्याचा आरोप करीत जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा विदर्भ एस टी कामगार संघटनेचे विदर्भ संघटक प्रमोद पोहरे यांनी दिला आहे एस टी महामंडळ शेगाव आगार च्या समोर मी प्रमोद पोहरे सरचिटणीस विदर्भ एस टी कामगार संघटना बेमुदत आमरण उपोषण गेल्या चार दिवसापासून करीत आहे शेगाव येथील आगार व्यवस्थापक गोविंद जोंजाड यांचेवर व त्यांचे तीन सहकारी यांच्यावर विनयभंगाचा फौजदारी गुन्हा दाखल झालेला आहे त्यांनी आगारातील वाहक महिलेची पिळवणूक केली तिच्यावर अत्याचार केले गैरवर्तन केलं त्यामुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झालेला आहे मात्र बुलढाण्याचे विभाग नियंत्रक शुभांगी शिरसाट यांच्याकडे वेळोवेळी वेड़ तक्रारी करून तसेच उच्च न्यायालयाने यासंबंधी आदेश देऊन महामंडळाचे अधिकारी वरिष्ठ कुठलीही कारवाई या आरोपीवर गोविंदा जवंजळ आगार व्यवस्थापक शेगाव हो व त्यांचे सहकारी आरोपी यांच्यावर कारवाई करत नाही त्यामुळे आम्ही हे उपोषण सुरू केलेलं आहे आणि आम आमच्या काही चालकाबंधूंच्या पर्यायी नोकरीच्या संदर्भात प्रश्न होते ज्यांनी कायदेशीर पर्यायी नोकरी मिळवण्यासाठी मेडिकल केलेलं आहे त्यांना पर्यायी नोकरी हे विभाग नियंत्रक देत नाही आणि जे बोगस प्रमाणपत्रावर लागलेले आहे त्यांना पर्यायी काम देत आहेत याचा अर्थ काहीतरी पैसा घेऊन किंवा देवाणघेवाण करून विभाग नियंत्रक आगार व्यवस्थापक हे काम करीत आहेत तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि व्यवस्थापकीय संचालक एम एस आर टी सी मुंबई यांनी फोन केल्यानंतर आज त्या विभाग नियंत्रक इथे आल्या होत्या परंतु त्यांनी आमची कुठलीच गोष्ट ऐकली नाही कारण की सर्व काम इल्लिगल आहे आणि ते जर बरोबर करते तर त्यांची बाजू उघड होऊ शकते म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही आहे ते उपोषण चालू ठेवा आम्ही तुमची बाजू सोडू शकत नाही करता मान्य परिवहन मंत्री साहेब तसे एस टीचे अध्यक्ष प्रताप सरनाईक साहेब यांनी आमच्या या उपोषणाची दखल घ्यावी आणि ह्या गोविंदा जंजाळ सारख्या या आरोपीवर गैरकृत्य करणाऱ्या आरोपीवर कारवाई करावी अशी मागणी मी विदर्भ एस टी कामगार संघटनेच्या माध्यमातून करतो आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा नमस्कार आपण पाहताय लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी